HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
ताकारी येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणाला अटक, 7 किलो गांजा जप्त. ताकारी तालुका वाळवा येथील भवानीनगर रोड येथे गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या एका तरुणाला सांगलीच्या LCBच्या पथकाने अटक केली असून अमोल सूर्यकांत भोसले, वय 26, राहणार शिवनगर, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा याच्याकडून पोलिसांनी 2,17,660 रुपयांचा गांजा जप्त केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्याची तसेच अंमली पदार्थ बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने यांच्या पथकातील संदीप नलवडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून अमोल भोसले हा ताकारी या गावी भवानीनगर रोड येथे तयार गांजामाल विक्री करण्यासाठी घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे ताकारी गावामध्ये भवानीनगर रोड परिसरात निगराणी करीत असताना प्रशांत फॅब्रिकेटर्स समोर पाठीला सॅक अडकवलेला एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचे नाव अमोल सूर्यकांत भोसले असल्याचे त्याने सांगितले. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्याला हकीकत सांगून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीवर अडकवलेल्या सॅकमध्ये गांजामाल मिळून आला. सदर गांजाची किंमत 2,17,660 रुपये असून काळपट हिरवट रंगाचा गांजा सदृश वनस्पतीचा पाला गोणीसह 7 किलो 232 ग्रॅम वजनाचे, त्यासोबत 700 रुपये किमतीची काळ्या पिवळ्या रंगाची स्काय बॅग असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Sanjay Kamble, Amol Edale, Sandeep Gurav, Daryappa Bandkar, Biroba Narale, Sachin Dhotre, Kuber Khot, Arun Patil, Amar Narale, Sandeep Nalawade, Udaysinh Mali, Shivaji Siddh, Sushant Chile, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला.